ग्रामपंचायत अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंतरगाव येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन. समुद्रपूर तालुक्यातील मोजे अंतरगाव येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून झेंडावंदन करण्यात आले. त्यानंतर प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना व उपस्थित नागरिकांना मान्यवरांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनाविषयी मार्गदर्शन करण्यात आले व लगेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. यावेळी सातपुते काका यांना ग्राम स्वच्छता दूत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेतील मुलांनी नवनवीन वेशभूषा प्रदान करून मंचकावर सर्व प्रेक्षकांचे मन जिंकले. या कार्यक्रमाला उपस्थित अंतरगाव ग्रामपंचायतचे सरपंच श्री अशोकराव फुलकर, उपसरपंच दिनेश नरांजे, ग्रामसेवक राठोड मॅडम, मुख्याध्यापक थुटे सर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रकाश ठाकरे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सो नीताताई सातपुते, मधुकरराव मोंढे, श्री विठ्ठलरावजी चापले, दादाजी ठाकरे व जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, पुरुष या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एबीएस न्यूजसाठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, वर्धा.